Tu hi re majha mitwa मालिकेच्या आजच्या भागात काय पाहणार आहोत ते आपण इकडेच बघूया. इकडे ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही आता ईश्वरीच्या माहेरी आलेले असतात. अर्णव जो असतो तो ईश्वरीला म्हणतो की मिस इंदूर, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा ती म्हणते की काही एक जरूरत नाही आहे, मला माहिती आहे की तुम्हाला माझ्याशी काय बोलायचं आहे ते. तेव्हा अर्णव म्हणतो की काय बोलायचं आहे? तेव्हा ती म्हणते की मला चांगलंच माहिती आहे की अंजली ताईकडून तुम्हाला जे जे काही सत्य आहे ते समजलं असेल, म्हणूनच तुम्ही इकडे माझ्या मागे आलात मला सॉरी बोलण्यासाठी. तेव्हा अर्णव म्हणतो की नाही अगं, हा तुझा एक गैरसमज आहे. मी खरं तर तुला हे म्हणतोय की मी प्रवास करून आलो आहे आणि मी खूप जास्त थकलो आहे, म्हणूनच मला फ्रेशन अप होण्यासाठी मला टॉवेल पाहिजे, म्हणूनच तो मला देतेस का म्हणून. तर ईश्वरी हे ऐकून खूप जास्त शॉक होते, तिला धक्का बसतो. तिला असं वाटतं की ह्यांच्यामध्ये जरा पण इन्सानियत नाही आहे. एकतर माझ्यावरती इतकं चिडले आणि त्यासोबतच मला साधं एक सॉरी पण बोलता येत नाही. म्हणूनच ती म्हणते की जावा तिकडे, मी नाही देणार तुम्हाला टॉवेल वगैरे काहीच, आणि साईडला येऊन गपचूप बसून घेते. तिला खूपच जास्त अर्णव सरांचा आता राग आलेला असतो. इथे अर्णव जो आहे तो म्हणतो की ठीक आहे, नको देऊस, पण मी तुला चॅलेंज करतो की तू मला देशीलच टॉवेल आणि माझी देखभाल पण करशील. असं म्हणून ती त्याला सांगते की तुम्ही करा हो चॅलेंज, मला फरक पडत नाही, कारण की चॅलेंज वगैरेमध्ये फक्त नेहमी मीच जिंकते, असं म्हणून ती त्याला सांगत असते आणि चिडून चिडून आतमध्ये निघून जाते. दुसरीकडे इथे वल्लरी ही खोलीमध्ये उभी असते, विचार करत असते. मागून राकेश येतो आणि तिला म्हणतो की काय मामी, काय चाललंय तुमचं? तेव्हा इकडे म्हणते की अहो जावई बापू, काही चाललं नाहीये. तेव्हा लगेचच तो विचारतो, मग तुम्ही जाणार की नाही म्हणून? तेव्हा विल वल्लरी विचारते की कुठे? तो अहो असं काय करताय, आमंत्रण आलंय ना तुमच्या बळजबरीच्या सुनबाईच्या माहेरकडून, तर तुम्हाला पण तिकडे जावं लागेलच. तेव्हा ती म्हणते की शी, मी अशा मिडल क्लास लोकांच्या फॅमिलींच्या घरात अजिबातच जात नाही, मला ते लोक अजिबात पटतसुद्धा नाही आणि आवडतसुद्धा नाही. तेव्हा तो म्हणतो की मग तुम्ही तिच्या आईला भेटलात की नाही म्हणून? तेव्हा ती म्हणते की तिची आई आली तेव्हा मी झोपले होते, म्हणूनच मला तिला भेटता नाही आलं. तेव्हा तो म्हणतो की अच्छा ठीक आहे, काही हरकत नाही. तेव्हा राकेश हा मध्येच एक पॉईंट काढतो की मला तर असं वाटतंय की ईश्वरी जी आहे ती सगळ्या गोष्टी ह्या तिच्या हातामध्ये लवकरात लवकर मिळवून घेणारच आहे. तुम्ही आणि लावण्या तर काही करतच नाही आहात, तर तुम्हाला काय भेटेल हे सगळं? तेव्हा वल्लरी म्हणते की अहो जावई बापू, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी असं काहीतरी नक्कीच करणार आहे ज्याच्याकडून मला ती ईश्वरी जी आहे ती कायमची आता माहेरीच राहिली पाहिजे. ती जर आता माहेरी गेली आहे तर आपल्याकडे खूप मोठा चान्स आहे तिला परत न घरी घेऊन येण्याचा.
अर्णव आला तरी चालेल, पण ती पुन्हा घरी ही आलीच नाही पाहिजे, असा काहीतरी प्लॅन हा रचावाच लागेल असं म्हणून ती बोलत असते. इथे राकेश जो असतो तो विचारत असतो की काहीतरी झालं तरी मला तुम्हा दोघींनाच आता हा जो खेळ आहे तो खेळायला लावणार आहे, तर सध्या मला त्या अर्णवच्या पैशाची खूप गरज आहे. इतक्यातच त्याला कॉल येतो. त्या कॉलवरती तो बोलत असतो की हा हा बोला ना, अहो असं काहीच नाही आहे, मी इकडेच आहे म्हणून, आणि तुमचे पैशाचं काय घेऊन बसताय, पैसे मी देतो ना तुम्हाला लवकरात लवकर, ॲक्च्युली माझी सॅलरी झाली नाही आहे, नाहीतर मी तुम्हाला दिले असते, मी देतो तुम्हाला लवकरात लवकर पैसे, असं म्हणून तो फोनवरती जसं बोलत असतो इतक्यातच मागून त्याच्या अंजली येते. अंजली त्याला पाहते की राकेश जो आहे तो फोनवरती बोलतोय आणि फोनवरती तो कोणातरी अननोन व्यक्तीशी बोलतोय, जो व्यक्ती त्याला पैसे संदर्भात कॉल केलेला असतो. इथे अंजली ऐकते, त्याला आवाज देते की काय हो, कोणाचा फोन होता म्हणून. दुसरीकडे आता नम्रता, अर्णव आणि आई हे तिघेही बसलेले असतात. अर्णव आणि नम्रताचा छानपैकी आता हा ॲनिव्हर्सरी कसं सेलिब्रेट करायचा हा प्लॅन ठरलेला असतो. इथे अर्णव सांगतो की बाबांना आवडतात तशी छानपैकी फुलं, सगळे पदार्थ हे इंदोरी असले पाहिजेत आणि त्यासोबतच आपण सगळ्यांनी एकत्र मिळून खाली बसायचं भारतीय पद्धतीने. रवा केक हा घरात झालेला पाहिजे, कारण तो सुद्धा बाबांना आवडतो आणि आपण आपल्या कार्यक्रमाचा शेवट जो आहे तो बाबा आणि आईच्या जुन्या गाण्यांनी करूया, म्हणजे ॲनिव्हर्सरी ही भारी सेलिब्रेट होईल. इतक्यातच तिकडे ईश्वरी येते आणि ईश्वरी ती त्यांना विचारते की काय हे सगळं काय चालू आहे, कारण अर्णवला तर मात्र सगळ्या गोष्टी ह्या आवडीच्या त्यांच्या माहितीच असतात. इतक्यातच नम्रता ही ईश्वरीला सांगते की अगं काय नाही, आम्ही ॲनिव्हर्सरीचं प्लॅनिंग करत होतो. इतक्यातच ईश्वरी म्हणते की काय, तुम्ही ॲनिव्हर्सरीचं प्लॅनिंग केलं? नाही नाही, हे अजिबातच नाही चलेगा, क्योंकि ॲनिव्हर्सरीचं प्लॅनिंग हे मीच करणार आणि माझं ठरलं होतं तसं, असं म्हणून ती बोलत असते. इथे ती म्हणते की तसं पण ह्यांचं ॲनिव्हर्सरीचं प्लॅनिंग अजिबातच मला आवडणारं नाही आहे. ह्यांचं कसं ॲनिव्हर्सरीचं प्लॅनिंग हे हायफाय असतं पूर्णपणे आणि आमचं कसं बाबा खूपच जास्त साधं सिंपल, एन्जॉयमेंट जास्त आणि घरातलं मज्जा मस्ती जास्त, हे बाहेरचं वगैरे आम्हाला अजिबातच चालणार नाही, असं म्हणून ती बोलत असते. इतक्यातच ती एक एक गोष्टी जी आहे त्या सांगत असते ज्या अर्णवनीत सांगितलेल्या असतात. एक एक गोष्टी, मूगदालचा हलवा, रवा केक, फुलं, त्यासोबतच गाणी आणि त्यासोबतच भारतीय पद्धतीने खाली जेवायला बसायचं. या सगळ्या गोष्टी ऐकून आता आई आणि नम्रता दोघेही शॉक होऊन जातात की दोघींचेही विचार हे किती सारखे जुळतात म्हणून. तेव्हा लगेचच इकडे अर्णव म्हणतो की नाही नाही, बरोबर आहे, तुझ्या सगळ्या गोष्टी ह्या बरोबरच आहेत, कारण की तूच जास्त विचार करते. इतक्यातच अर्णव नम्रताला म्हणतो की नम्रता, आपण केलेली प्लॅनिंग जी आहे ती प्लीज तू तिला दाखव बरं, तिला बघून समजेल सुद्धा की आपली प्लॅनिंग भारी आहे की तिची प्लॅनिंग भारी आहे म्हणून. तेव्हा ईश्वरी आता नम्रताकडून ती वही घेते ज्याच्यामध्ये त्या दोघींनीही त्यांची जी प्लॅनिंग आहे ती लिहून ठेवलेली असते. इथे खरं तर नम्रता म्हणते की आम्हाला खरंच आश्चर्य होतंय, तुम्ही दोघंही एकसारखा कसा काय विचार करता हे गोष्ट पाहून. तेव्हा लगेचच ती म्हणते की अशक्य आहे, कारण आमचा दोघांचा विचार हा कधीच जुळू शकत नाही. आम्ही दोघेही एकमेकांशी खूपच जास्त विचित्र वागतो, म्हणूनच आम्ही अजिबातच ह्या गोष्टीमध्ये एकत्र येऊ शकत नाही. इतक्यातच नम्रता म्हणते की अगं ही घे वही, ह्या वहीमध्ये मी सगळी प्लॅनिंग जी आहे ती लिहून ठेवली होती आणि जर तू एकदा ही वही पाहिलीस तर तुला समजून जाईल की नेमकं आम्ही काय बोलतोय ते. असं म्हणून नम्रता जी ती वही आहे ती ईश्वरीच्या हातामध्ये देते. ईश्वरी आता त्या वहीमध्ये लिहिलेली एक एक पदार्थ, एक एक गोष्ट जी आहे ती वाचून दाखवते. ती वाचत्या क्षणी इथे अर्णवला आणि ईश्वरीचे मत हे किती सिमिलर आहे ह्या गोष्टीचा आता नम्रताला खूपच जास्त त्रास होतो, कारण की ती एक एक गोष्ट त्या पुस्तकामधून त्याच वाचत असते जे जे अर्णवनी सुद्धा लिहिलेले असतात आणि तिने सुद्धा तिच्या मनामध्ये जे जे असतात त्या सगळ्या गोष्टी या त्या पुस्तकामध्ये लिहिलेल्या असतात. इथे तिचा डेसिमल लेवल जो आहे तो हळूहळू खाली होत जातो. तेवढ्यातच अर्णव तिला म्हणतो की मिस इंदोर, डेसिमल लेवल. तेव्हा ईश्वरी जी असते ती आता शॉक झालेली असते की ह्यांचं आणि माझं सगळ्या गोष्टी ह्या सगळ्याच्या सगळ्या कशा जुळतायत म्हणून. हे पाहून ईश्वरीला आता धक्का बसलेला असतो. तिला अजिबातच कळतच नाही की अर्णव सर आणि माझे विचार इतके जुळतायत. आई आणि नम्रता सुद्धा म्हणतात की खरंच तुमच्या दोघांचं कौतुक आहे, कारण तुम्ही दोघेसुद्धा आता इतके सारखे विचार करतात हे पाहून आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटलं आहे. अर्णव तिथून म्हणतो की खरंच तुम्ही दोघे पण काय बोलतायत, कधी कधी तर आमचे विचार हे अजिबातच जुळत नाही आणि कधी कधी जुळतात. ह्यावेळी जुळलेत कारण की मला बाबांबद्दल सगळं माहिती आहे. इतक्यातच इकडे दोघी जणी हे किचनमध्ये निघून जातात, कारण जेवणाची वगैरे आता तयारी ही करायची असते, म्हणूनच ती नम्रताला घेऊन आतमध्ये किचनमध्ये निघून जाते. इकडे ईश्वरी ही फक्त त्या बुक्कडच पाहत असते, जे की तिला कळत नाही की ते तिचे आणि अर्णव सरांचे विचार हे सारखे आहेत म्हणून. दोन मिनटं तर जसे अर्णव सर हे तिला चिडवून आता आतमध्ये निघून जातात, तेव्हा ईश्वरी ही खुश असते की माझ्या आणि सरांचे विचार जे आहे ते जुळत आहेत, म्हणजे खूपच भारी गोष्ट आहे असं म्हणून ती स्वतःच एकटीच हसत असते. इतक्यातच अर्णव हा तिला टॉवेल कुठे आहे विचारतो, तर लगेचच ईश्वरी ही त्याला कुठे आहे हे सांगून देते आणि अर्णव हा हसतो, त्याचा बाहेरपर्यंत आवाज असतो. इतक्यातच नम्रता पण हसते, तिचा पण आवाज येतो. इथे राकेश हा अंजलीला सांगत असतो की त्याला खरं तर पैशांची ही का गरज असते. तो तर ख सगळ्या गोष्टी या खोट्याच सांगतो. तो म्हणतो की माझं एक क्लायंट आहे, त्याची मुलगी जी आहे ती आता आई होणार आहे, म्हणूनच मला त्यांच्या डिलिव्हरीसाठी काही पैसे ऑपरेशन राहत होते म्हणूनच मला द्यावे लागले, माझ्याकडे नव्हते म्हणून मी दुसऱ्याकडून घेऊन त्यांना ते पैसे दिले होते. तेव्हा म आता मला त्यांना ते पैसे हे पुन्हा परत करायचे, कारण ते मला सतत फोनवर फोन करतायत म्हणून माझ्याकडे सध्या नाही आहेत, म्हणूनच मी इकडून तिकडून पाहतोय की कुठून जुळवाजुळव अशी होतीये का म्हणून. तेव्हा इकडे अंजली म्हणते की अहो मग असं काय करताय तुम्ही, अर्णवशी मागा ना. तेव्हा तो म्हणतो की नाही अगं, आता त्याच्याशी सारखं सारखं मागणं हे मला अजिबातच आवडणार नाही. तो खरंच खूप चांगला आहे, पण सारखे सारखे पैसे मागणं हे माझ्याच ह्याच्यामध्ये बसणार नाही. इतक्यातच आता जो राकेश आहे त्याला विचार येतो की जर हिने जी गोष्ट एग्री केली तर मात्र हिच्याकडून मला पाच लाख रुपये सहज भेटतील. तो म्हणतो की अगं छोटी मोठी रक्कम नाही, पाच लाख रुपये आहेत. ती विचारते की अरे बापरे एवढी? तर म्हणतो की हो, आजकाल ऑपरेशन्स हे किती स्वस्त आहेत का तुला तर चांगलंच माहिती आहे. हे सगळं तो तिला म्हणत असतो. पाच लाख रुपयेबद्दल बाहेरून मामा जो आहे तो सगळ्या गोष्टी ह्या ऐकत असतो की नेमकं हा हिच्याशी काय बोलतोय म्हणून. तर लगेचच इकडे त्याला सगळं सिक्रेट हे त्याचं कळालेलं असतं. इथे अंजली म्हणते तुम्ही काळजी करू नका, आपण पण एक आई वडील होणार आहोत, आपल्याला पण दुसऱ्यांची काळजी ही घ्यायलाच हवी.
इतक्यातच इकडे अंजली ही त्याला म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी माझ्याकडचे पाच लाख रुपये तुम्हाला देते, माझा एक एफ डी आहे तो मोडते आणि तुम्हाला ट्रान्सफर करते लगेच, असं म्हणून अंजली ही आता राकेशची स्वतःहून मदत करते. राकेशला बद्दलचा खोटापणा तर तिला कधीच दिसत नाही, पण आता खरापणा पण हा तिला दिसत नाही. इथे दुसरीकडे अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही आता जेवायला बसणारे असतात. ईश्वरीला वाढलेलं असतं, अर्णवला पण वाढलेलं असतं, पण अर्णव हा आतमध्ये बाबांशी छान असा गप्पा मारत बसलेला असतो. तेव्हा सगळेजण हे अर्णवचाच विचार करतायत, हे सगळं कोणालाच म्हणजेच ईश्वरीलाच आवडत नाही. आई आणि नम्रता सारखे अर्णवबद्दल बोलतायत हे ईश्वरीला आवडत नाही. ईश्वरी म्हणते की ते काय पहिल्यांदा आपल्या घरी आलेत का? नाही ना, मग त्यांच्याबद्दल एवढी का खातिरगिरी करायची आहे? तर लगेचच आई म्हणते की अगं तसं नाही, पण ते माझे जावई आहेत आणि जावईचा मानपान हा मला करावाच लागेल ना, असं म्हणून ती बोलत असते. इथे ईश्वरी आई त्यांचंच गुणगान गात असते. इतक्यातच बाहेर अर्णव येतो आणि म्हणतो की बाबांशी आणि माझं छान अशा गप्पा रंगून झाल्यात, आता मी त्यांना रात्रीची गोळी दिली आहे आणि ते आता औषधं खाऊन छानपैकी झोपून पण गेले आहेत म्हणून. इथे आता ती म्हणते की तुमचं झालं, आता तुम्ही पण इशूच्या बाजूला जेवायला बसा. इथे ईश्वरीला तर त्यांच्या घरच्याच सगळ्या गोष्टी ह्या आठवू लागतात. ईश्वरी जी आहे ती आता म्हणत असते, कारण तिला तिच्या घरची पण आठवण येते. इथे नम्रता म्हणते की जीव जीव अहो तुम्ही उभे का म्हणून, तुम्ही प्लीज खाली बसा ना, तुम्ही पण आता मस्तपैकी जेवायला बसा, कारण सगळं जेवण हे आता आवडीचंच आहे म्हणून. इथे ईश्वरी जी आहे ती म्हणते की राहू दे, उद्यापासून ना जरी हे के नाही केलं तरी चालेल, कारण ते माझे बाबा आहेत, मी बघून घेईल त्यांच्याशी कसा गप्पा मारायच्यात आणि कसं नाही ते, असं म्हणून ती त्यांना सतत उलटं बोलत असते. इथे जी ईश्वरी आहे तिला खूप जास्त मज्जा आलेली असते, कारण ते दोघेही आज इथे येणार असतात म्हणून. इथे जी आता नम्रता असते ती म्हणते की बापरे, तुम्ही दोघे पण किती भांडता, तुमच्या भांडणाला तर अजिबातच कसलाच लिमिट नाहीये, तुम्ही प्लीज लिमिट ठेवा. अर्णव हा चिडूनच ईश्वरीकडे पाहत असतो, कारण की त्याला ईश्वरीचा आता मस्करीमध्ये राग आलेला असतो. इथे तेव्हा इकडे नम्रता आणि ईश्वरी हे दोघेही छानपैकी गप्पा मारत असतात. इथे जी नम्रता आहे ती त्यांना म्हणते की अहो बसा खाली, तुम्ही तुम्ही पण आता ईश्वरीसोबत जेवायला सुरुवात करा. तेव्हा इकडे आता दोघेही जेवायला सुरुवात करतात. ईश्वरी ही त्यांना कसं पण बोलते, ती म्हणते की मी अजिबातच ही जी दादागिरी ही सहन करून घेणार नाही, हे मला नको नको आणि काय काय ते बोलत असते.
तेव्हा नम्रता म्हणते की ईश्वरी अगं तू गप ग, त्यांना जेवू दे शांतपणे. दोघेही जण आता शांतपणे हे जेवायला सुरुवात करतात. ईश्वरी त्यासोबतच अर्णव हे दोघेही एक एक घास खातात. तेव्हा तो घास खाऊन अर्णव हा आईला म्हणतो की अहो काय भारी आणि जबरदस्त तुम्ही जेवण बनवलंय, असं जेवण मला रोज रोज खायला भेटतच नाही ना. आमच्या घरी पण कढी बनते पण अशी नसते. तेव्हा ईश्वरी मनातच विचार करते की मी बनवली तर चार चार वाटे खातात आणि आता इथे खोटं बोलतायत म्हणून. तेव्हा इकडे जी ईश्वरी आहे ती चिडून त्यांच्याकडे पाहत असते. आता आई म्हणते की अगं त्यांना दे एक वाटी कढी म्हणून. तर ईश्वरी जी आहे ती चिडलेली असते म्हणूनच ती म्हणते की मी कशाला देऊ, ते घेतील ना त्यांच्या त्यांच्या हाताने, मी काय त्यांचा हात पकडून ठेवला आहे का म्हणून. तेव्हा इथे ते दोघेही विचारतच राहतात. दुसरीकडे मामा हा विचार करत असतो की राकेशला हे पाच लाख रुपये कशासाठी हवेत म्हणून, कारण की त्याचे जर हे पाच लाख रुपये कुठे वापरणार आहे हे समजलं तर त्याच्या बाबतीतचा अजून एक वीक पॉईंट हा मला नक्कीच सापडेल असं म्हणून ती बोलत असते. इथे वल्लरी ही खोलीमध्ये येते. वल्लरीला पाहून मामा तिला म्हणतो की अगं तुझा पाय दुखतोय ना, मग घरभर फिरायची काय गरज आहे का म्हणून. तेव्हा वल्लरी ही फ्रस्ट्रेट होते. मामा तिला म्हणतो की काय फ्रस्ट्रेट झालीस म्हणून. तर लगेचच ती म्हणते की हो, तुमच्यासारखा असा सारखा शक घेणारा मला नवरा असेल तर मला फ्रस्ट्रेट हे व्हावंच लागेल असं म्हणून ती बोलत असते. इथे वल्लरी जी आहे ती आता त्याला म्हणते की राहू द्या आता, तुम्ही तुम्ही तुमचं तुमचं जास्त बोलू नका, कारण की मी काय केलं होतं आणि काय नाही हे माझं मला माहिती आहे. तेव्हा ते सगळ्या जुन्या गोष्टी ह्या उकडून काढतात की जे सात्विका ताईच्या दागिने होते ते तू स्वतःचे दागिने म्हणून कुर्बान केलेस असं तू त्यांच्यासमोर दाखवलंस, पण हे किती खोटं आहे हे मला फक्त माहिती आहे. तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये इतका फरक आहे की खोटं आणि खरं ह्या गोष्टीची तू खरं तर त्यांच्याच आईचे दागिने हे त्यांच्या शिक्षणासाठी the less, ना की तुझे, म्हणून खोटेपणा हा त्यांच्यासमोर तरी तू ॲटलिस्ट दाखवू नकोस. आणि तेव्हा ते लहान होते म्हणून मी गप्प होतो, आता ते मोठे झालेत म्हणून मी कधीही त्यांच्यासमोर तुझं पितळं उघडं करू शकतो एवढं विसरू नकोस असं म्हणून तो तिला खरं तर धमकी देत असतो. तेव्हा ती म्हणते की रावा तुम्हाला ज्यांना सांगायचं आहे त्यांना सांगा, कारण मला कोणाचीही बापाची भीती नाही आहे असं म्हणून ती त्याला सांगत असते. मामा म्हणतो की हे कधीच सुधारणार नाही आणि असं म्हणून तो बाहेर निघून जातो. इथे ती म्हणते की तुमच्या बायकोनी अजून काय काय गुण उधळलेत हे तुम्हाला माहिती नाही आहे. दुसरीकडे ईश्वरी ही सतत अर्णववर चिडत असते. हे अर्णव आता तिच्या आईकडे कंप्लेंट करतो. तेव्हा ईश्वरीला आई समजवते की ईश्वरी अगं असं काय करतेस तू, तुला कळायला पाहिजे ते आपल्या घरी आलेत, तुलाच त्यांची काळजी घ्यायला पाहिजे, त्यांना काय हवंय काय नकोय हे तुलाच बघायला पाहिजे. ईश्वरी ही रागाने अर्णवकडे बघते तेव्हा अर्णव म्हणते की बघा असे डोळे करून माझ्याकडे बघते की मला भीतीच वाटली पाहिजे म्हणून. तितक्यातच तेच डोळे ती आईकडे फिरवते तेव्हा आई म्हणते की अगं हे काय डोळे आहेत तुझे, आम्हाला पण बघून भीती वाटली असं म्हणून ती बोलत असते. इतक्यातच तो म्हणतो की मला काय काय सहन करायला लागतं हे मी तुम्हाला सांगू पण शकत नाही असं म्हणून ती तो जो आहे तो ईश्वरीच्या विरोधात आईशी बोलतो. आई म्हणते की इशू असं अजिबातच चुकून पण करायचं नाही, ते तुझे नवरा आहेत ना तर तुलाच त्यांची सगळी काळजी घ्यायची आहे हे मात्र तू विसरू नको असं म्हणून आता ती ईश्वरी जी आहे तिला आणि त्यासोबतच अर्णवला दोघेही आता म्हणतात की तुम्ही प्लीज आता शांतपणे बसा, कारण सगळ्या गोष्टी ह्या आता आम्ही आमच्या करून घेऊ. दुसरीकडे आता आई ही जी आहे ती आता ईश्वरीलाच ओरडली आहे हे पाहून अर्णवला प्रचंड बरं वाटतं. ईश्वरी आणि त्यासोबतच अर्णव हे दोघेही एकमेकांवरती रुसलेले असतात. आत्तापर्यंत तरी घरी त्यांना समजलेलं असतं. घरीच म्हणजे ईश्वरीच्या आईला आणि तिच्या बहिणीला म्हणजेच नम्रताला, त्यांच्या दोघांमध्येच नक्कीच काहीतरी झालंय हे त्यांना समजून गेलेलं असतं. आणि आजचा भाग इकडे संपून जातो. दुसऱ्या पुढील भागामध्ये इथे ईश्वरी ही अर्णवची कशी चोवीस तास देखभाल घेते हे आता आपण पाहणार आहोत. आणि हा जो राकेश आहे तो कसं अंजलीच्या जीवाशी खेळतो आणि ईश्वरी आणि अर्णवला पुन्हा बोलून घेतो हे आपण इकडेच पाहणार आहोत. आणि ईश्वरी ही कशी अर्णवला हरवते आणि घाबरवते हे पण इकडे पाहणार आहोत.